दापोलीमध्ये, मंडणगडमध्ये, खेडमध्ये, गुहागरमध्ये, पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आता रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढी कुणबी भवन आहेत ती गीते साहेबांच्या खासदार फंडातली आहेत. आणि त्या गीते साहेबांच्या भवनामध्येच हे नालायक रामदास कदम सारखे नेते तिथे जाऊन त्याच्यामध्ये भाषणं करतात. ज्यांची सावली आहे ते सावली विसरलेली लोक. आणि म्हणून ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, आम्ही गीते साहेबांचं आज या ठिकाणी कौतुक करतो. आजही दिवस रात्र आज या ठिकाणी लाईट आपल्याला पाहायला मिळते. गीते साहेब ह्या देशाचे केंद्रीय ऊर्जा मंत्री झाले. केंद्रीय ऊर्जा मंत्री गीते साहेब झाल्यानंतर हा संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी जिल्हा भार नियमन मुक्त, लोड शेडिंग मुक्त या ठिकाणी करण्याचं काम कोणी केलं असेल तर आपले खासदार अनंतजी गीते साहेबांनी केलं. खेडचा रेल्वेसारखा कोकण रेल्वेचा रेल्वे आली, 25 वर्ष झाली, पण कोकण रेल्वेचा प्रकल्प कधी या ठिकाणी आला नाही. कोकण रेल्वेचं साहित्य बनवण्यासाठी गाडीला लागणाऱ्या मशिनरी बनवण्याचा प्रकल्प कोकण रेल्वे कुणी आणला तर खासदार गीते साहेबांच्या काळामध्ये तो त्या ठिकाणी लोट्यामध्ये आला. आणि मग सातत्याने बोलायचं, अमुकाने काय केलं, तमुकाने केलं, तुम्ही रे काय केलं, तुम्ही काय केलं? आमना आपण स्वतः काय त्या ठिकाणी करायचं नाही, वाद समाजामध्ये भांडण लावायचं. तिथं त्या ठिकाणी जरांगे पाटलांना आंदोलन केलं, लगेच रामदास कदमाची स्टेटमेंट, आमच्यामध्ये ओबीसी बेटी रोटी चालत नाही, हे आम्ही ओबीसीच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलोय. अरे मग ओबीसीच्या विरुद्ध रामदास कदम कोर्टात गेलो म्हणत असेल, मला लाज वाटली पाहिजे इथं भाषण ओबीसीच्या पुढ्यात करायला, लाज वाटली पाहिजे तू आणि तुझ्या पोराला ओबीसीच्या दारात जाऊन मतं मागायला. आणि म्हणून सातत्यानं सगळ्या समाजांचा द्वेष करायचा आणि त्याच्यातून आपणच काहीतरी चांगले आहोत, मी म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी मोठं काहीतरी केलंय, मीच काहीतरी करणार आहे, अशा पद्धतीनं सातत्याने इथं वाईट वाईट बोलणारे नेते आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि म्हणून बाबा आता निवडणूक आहे, शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना ही ठाकरेंची आहे, ही सांगायला कोण काही कोण ज्योतिषी नको आहे ना. शिवसेना कुणाची? शिवसेना ठाकरेंचीच ना. काय हा विकाव गद्दार रामदास कदमाची. आणि म्हणून त्यांनी थोडे दिवस सिम्बॉल घेतलं, थोडे दिवस घेतलाय, नंतरच्या पुढच्या काळामध्ये हे कोण यांना कोण विचारणार नाही. सातत्यानं रामदास कदम बोलताय की माझ्या मुलाच्या मतदारसंघात, माझ्या मुलाच्या मतदारसंघात तिथं सिटिंग खासदार त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा असताना इथं भाजपचा खासदार येतो कसा, भाजपचा उमेदवार होतो कसा? हे जर रामदास कदम म्हणत असतील तर गुहागरमध्ये जेव्हा निवडणूक झाली विधानसभेची, ते डॉक्टर तात्यासाहेब नातू यांचा चिरंजीव आता विनय नातू होते. मग त्या विनय नातूला पाडलं तेव्हा त्या डॉक्टर नातूंचा मुलगा नव्हता काय? फक्त तुझ्याच पोराला त्या ठिकाणी हे होतंय. आणि मग त्या विनय नातूच्या सुद्धा भाजपाने विचार केलाय, या रामदास कदमाला हद्दपार करायचं. भाजपच्या लोकांनी हे केलं. इथं या ठिकाणी एक सुसंस्कृत असला दापोली तालुका, विद्वान आणि चांगला लोक या तालुक्यात या ठिकाणी असले, नररत्नाची खाण असला तालुका, इथंच रामदास कदम या ठिकाणी दम देतोय की मी अमुकाला मी मला रामदास कदम म्हणतात, मी काय करेन काही सांगता येत नाही. आणि मग ह्या असली प्रवृत्तीचे लोक तू रामदास कदम म्हणतात, पण ते म्हणत असतील तर तू कुठल्या इतर पक्षांना दम देण्यासाठी तुझं काय राजकारण सुरू करतो काय? आणि म्हणून आता आता ह्याचा दम काढायचा असेल, ह्याला हद्दपार करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एक व्हायचं, व्हायचं ना? सगळ्यांनी एक उठून प्रत्येकानं गावात, मी या ठिकाणी आनंदानं सांगेन, काय काय गावातल्या लोकांनी निर्णय घेतलाय. इथं आता पक्षप्रवेश फार मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेशाला लोक आलेत. तिकडनं या ठिकाणी वर्षा शिर्के असतील आमच्या असो त्या ठिकाणी मैसोंडे भागात, त्यांच्या बाजून 200-400 लोक आलेले आहेत. इथून नारगोल हे गाव आहे, त्यांनी तर गावात शिमग्यात आजची होळी आहे आणि होळीत नारळ ठेवलेला आहे. आम्ही 100% नारगोल हे गाव या ठिकाणी उद्धवजींच्या पाठीशी उभं राहणार. इथं कित्येक गावाचे सरपंच, उपसरपंच त्यांनी सगळा निर्णय घेतलाय. कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी याला ठेचायचं. आणि म्हणून विकासाच्या कामाच्या बाबत आज हे सातत्याने या ठिकाणी वल्गना करतायत. आणि मग परवाच्या दिवशी इथं उद्घाटन झालं साहेब, उद्घाटन झालं, भूमिपूजन केलं. इथं 400 कोटीचं नाव सांगितलं. 400 कोटीचा अर्धा मंडप भरू शकले नाही, त्याच्यापेक्षा पुढे आपण मंडप नेलाय. जे 400 कोटीला म्हणजे एक एक 400 माणसं देखील इथं नव्हती. 1 कोटी दिला तर एक माणूस येणं अशा पद्धतीनं खुर्च्या भरल्या गेल्या यांच्या. 50 गाड्या या ठिकाणी एसटीच्या होत्या. आज मी आनंदानं सांगेन, आम्ही गरिबाचे, मी आमदार म्हणून या ठिकाणी काम केलं, गरिबी त्या ठिकाणी राहिलो, पण माझी गरिबी या ठिकाणी आज नजरेसमोर या ठिकाणी लोकांच्यात दिसते. आणि म्हणून आता त्याला धडा शिकवायची वेळ आलेली आहे. रामदास कदम काय फार मोठं काय नाव नव्हे, परंतु सातत्याने या ठिकाणी स्वतःच्याच पोरासाठी, स्वतःच्याच पोरासाठी मुलगा या ठिकाणी सांगतोय की आजकाल त्यांनी बाईट दिले की आदित्य ठाकरेंनी वरळीच्या ऐवजी इथून उभं राहू. आदित्य ठाकरे उभं, आदित्य ठाकरे कशाला, मी एकटा बस आहे, मागच्या टायमाला वाचलायस तू, मी एकटा बस आहे. आदित्य ठाकरे तर लांबच राहिले. आणि म्हणून मी सगळे उद्धवजींना सोडून गेल्यानंतर एक गद्दार हरामखोर गीते साहेबांच्या उपस्थितीमध्ये राज्यातला पहिला माजी आमदार कुणी पक्षप्रवेश केला असेल तर तुमचा आमदार संजय कदम आहे. आणि म्हणून या ठिकाणी आदित्यना हे करतोय, काय मतं होती तुझ्याकडे? 82,000 मतं मला मिळाली, 95,000 मतं तुला मिळाली, फक्त काटावर पास झालं 13,000 मतानं. ती 13,000 इथं शिवसेना तुला कुठल्या कुठं घेऊन जाईल, है ना? गावाच्या गावा इथं फरमानभाई, काय फरमानभाई, 600 मतदान झालं तर बोललो 600 600 मोजून घ्या गीते साहेब तुम्हाला. अशी लोक पेटलेली आहेत, लोक चिडलेली आहेत. आणि म्हणून आम्ही वाट बघतो निवडणूक कशी कधी येते. चुकून ती गीते साहेबांची पहिली आली, पहिली माझी पाहिजे होती, है ना? गीते साहेब तुम्हाला ते होतं ना, त्याच्या दोघांची सोबत झाली असती ना तर दोघांनी ज्याला नेऊन बुडवला.
काय सांगितलं रामदास कदम तटकरे, सुनील तटकरेनं? सुनील तटकरेने सांगितलं लोट्याच्या मीटिंगमध्ये, सभेमध्ये की 2014ला अनंत गीते 2000 निवडून आले. 2000 अनंत गीते जेव्हा निवडून आले तेव्हा मी पाठीमागं पुढं, पहिल्या फेरीत पुढं, पाठच्या फेरीत पुढं, मागं मागं राहून आम्ही शेवटला 2000 पडलो. पण आता रामदास कदम त्यावेळेस गीते साहेबांसोबत होते म्हणून गीते साहेब जिंकले. आता ह्या तटकरे अभ्यासपूर्वक भाषण ना, मी याचं भाषण ऐकलं आणि अभ्यास पण ऐकला. त्याला माहिती नाही की 2014ला हा रामदास कदम कपबशीचा प्रचार करत होता, करत होता की नाही? आणि त्यानेच उमेदवार त्याच्या रमेश कदमचा नावाचा उमेदवार दिला होता. बरं, कपबशीचा प्रचार केला तर रामदास कदमाला ह्या मतदारसंघामध्ये मतं किती मिळाली गीते साहेब? या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये रामदास कदमांना 7800 मतं मिळाली कपबशीला. किती? 7800. आणि त्या 7800 पैकी 5000 मनसेची, म्हणजे राहिली किती? रामदास कदम 2800चाच फक्त. आणि तो आम्हाला सभेतनं चॅलेंज येतो, सभा उद्धवजींनी घेऊन दाखवावी. 2800 त्याची आणि नोटाची मतं किती? नोटाला मतं 4500, रामदास कदमाला मतं 2800, मनसेची 5000, अशी मिळून सगळी 7800 झाली. आणि गीते साहेबांना या ठिकाणी 2014ला 17,500चं मताधिक्य शिवसैनिकांनी दिलं. किती? 17,500. आता त्या 2019ला निवडणूक पुन्हा झाली. याच गीते साहेबांबरोबर हा रामदास कदम आला. 17,500चं मताधिक्य. याचं कॅबिनेट मंत्री, पर्यावरण मंत्री, पैसा चोर चोर चोरलेला पोरगा सोबतीला युवा सेनेचा चोर कोर कोर कमिटी, चोर कमिटी, कुठली कमिटी? चोर कमिटी, चोर कमिटीचा नेता. आणि मग त्याने त्या ठिकाणी सगळी ताकद लावली. गीते साहेबांना हा रामदास कदम सोबत नव्हता, 17,500 मतं अधिकची दिली होती. आणि सोबत रामदास कदम 2019ला आला मंत्री घेऊन. गीते साहेबांची मतं कमी झाली आणि त्याच्यामध्ये 1500 मतं कमी, 16,000 मतं फक्त मिळाली. आणि म्हणून मी परवा पण सांगितलंय की बरं झालं रामदास कदम मला सोबत गीतेनं तटकरेनं रामदास कदम मला सोबत घेतलंय, कारण तटकरेंसोबत रामदास कदम आता गेलेला आहे. अनंत गीतेसोबत 2014ला रामदास कदम नव्हता, तेव्हा गीते साहेब निवडून आले. आणि 2019ला गीते अनंत गीतेसोबत रामदास कदम गेला, गीते साहेबांचा पराभव झाला. आता 2024 आहे. आता गीते रामदास कदम आणि तटकरेची युती झाले. आता तटकरे समजून घ्यावा की पराभव होणारा माणूस रामदास कदम तुझ्या सोबत आहे. आता गीते साहेबांसोबत आम्ही आहे. नाही निकालाच्या आधी आता येड काढलं तर नावच राहणार.
mykokan सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.